नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कंपनी प्रतिनिधी विकास शेवाळे. या ठिकाणी आपण चौगाव गाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक या ठिकाणी राजेंद्र दादा शेवाळे हे टरबूज, खरबूज आणि डाळीमधले प्रगतशील शेतकरी म्हणून ओळख असणारे बागलाण तालुक्याचे आणबान शान शेवाळे साहेब यांनी आपलं Ardour Seeds विराट हे कलिंगड लागवड केलेलं होतं. तर त्यांनी एक जवळजवळ 9,000-9,500 रोप लागवडी केलेच होतं. तर आपण त्यांच्याकडनं व्हरायटीबद्दल ते किती खुश आहेत ते दोन शब्द जाणून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझे नाव राजेंद्र साहेबराव शेवाळे, चौगाव. 9422903712. आम्हाला ही विराट अशी व्हरायटी एकदम उत्कृष्ट वाटली की साईज चांगली आहे तिला. साधारण आम्ही 1.25 एकर रान हे विराटचं लावलं होतं, त्याच्यात आम्हाला अपेक्षा आहे की साधारण 40 टनापर्यंत ॲव्हरेज मिळू शकतं. साईज म्हणजे साधारण 5-6 किलोपर्यंत साईज चांगली आहे, तर 2 किलोच्या पुढे साईज आहे बुवा तिची.
उत्पन्न 40 टनापर्यंत तुम्हाला 9,000 रोपांमध्ये मिळणार आहे.
हो हो, 9 9.
रोप लागवड केली होती का बियाणं?
नाही, रोप आणलं होतं कजवाड्याहून, राज हायटेक नर्सरी कजवाडे इथून रोप घेतले होते आपण.
एक नर्सरी कजवाडे यांच्याकडनं रोपं घेतले होते. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने असा माल निघालेला आहे दादा त्यांचा.
हो हो,
एक 40 टनापर्यंत 9,000 40 टन उत्पन्न निघणार आहे. तर शेतकरी अतिशय खुश आहेत आपल्या व्हरायटीवर. दादा, पुढच्या सीझनला तुम्ही कोणती व्हरायटी लावणार?
नाही, विराट ही व्हरायटी पुढच्या सीझनला आम्ही हमखास लावू असं मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
धन्यवाद.